नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक 194 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5700 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली 49 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5530 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 300 क्विंटल, किमान दर 5160 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5380 रुपये. पुढील बाजार समिती करमाळा आवक आली आहे 8 क्विंटल, किमान दर 4700 रुपये, कमाल दर 5350 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये. पुढील बाजार समिती.